श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 80 सेंटीमीटर म्हणजे छोट्या ब्लाऊज पिसामध्ये 44 छातीचं मोठ्या मापाचं हेवी साईजचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं हे पाहिलं होतं. तर ते कशा पद्धतीने शिवायचं, त्याची शिलाई कशी करायची, ते बरोबर ब्लाऊज पीस आपला शिलाई करूनपर्यंत पुरला आहे का वगैरे भरपूर राहिला आहे का शिल्लक, आपल्याला जितकं लागतं तितकं शिल्लक राहिलं आहे का, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच घंटीवर देखील क्लिक करा. चला आता आपण व्हिडिओ पाहूया. आता इथे साईड पीसच्या आणि कटोरीच्या दोन्हीही साईडला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला साईड पीस आणि कटोरी मोकळी करायची आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि साईड पीस आपल्याला कटोरीवरती उलटा करून घ्यायचा आहे आणि दोन्ही टोक पकडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडची कटोरी जोडून झाल्यानंतर आपल्याला कटोरीचा डास घ्यायचा आहे. तर इथे पहा, कटोरी कट करताना इथे खालच्या साईडला थोडासा कपडा कमी पडलेला होता, तरी देखील मी बिना जोड देता तसाच डास घेत आहे. डास दिल्यानंतर तिथे आपल्याला जोड द्यावा लागत नाही. हे पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असा डास आलेला आहे. त्यामुळे आपण इथे कुठेही कटोरीला जोड दिलेला नाही. तर कटोरीच्या खालच्या साईडला आपण थोडंसं अर्धा इंच इतकं असं तिरकं कट करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. इथे आपला कपडा थोडा कमी असल्यामुळे क्रॉसपट्टीला फक्त जोड आलेला आहे. तर हा जोड पहिला मी देऊन घेते. तर मी पहिलाच इथे पिनअप करून घेतलेलं होतं. दोन तुकडे एकमेकाला जोडून क्रॉसपट्टी तयार करायची होती, तर इथं पिनअप करून घेतलेलं आहे, ते जोडून घेत आहे. तर इथे दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्या जोडून झालेल्या आहेत. आता ही क्रॉसपट्टी आपली वरच्या साईडला येणार आहे ब्लाऊजच्या आणि जी आतल्या साईडला येणार आहे ती क्रॉसपट्टी आपण दुसऱ्या कापडाची घेणार आहोत. गुलाबी कलरचं देखील अस्तरचं ब्लाऊज पिसातले राहिलेले शिल्लकचे भरपूर कापड आहे, पण मी कुठं वेगळ्या कलरची क्रॉसपट्टी वापरलेली आहे. तर अशा दोन्ही क्रॉसपट्ट्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि आपला जो कटोरीचा भाग आहे तो सरळ आपल्याकडे सरळ बाजूला असं ठेवून घेतलेला आहे. सरळ बाजूवरती आपण जी गुलाबी कलरची क्रॉसपट्टी आहे म्हणजे ब्लाऊजच्या कलरची ती पालती करून घेतलेली आहे आणि आतल्या साईडला म्हणजे खालच्या बाजूला केशरी कलरची क्रॉसपट्टी घेतलेली आहे. ही टीप मारून झाल्यानंतर जे ब्लाऊज पीस आहे कटोरीचा भाग तो आपला उलटा आपल्याकडे असणार आहे. जी केसरी कलरची क्रॉसपट्टी आहे ती पलटायची आहे आणि आपल्याला त्याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने ब्लाऊजची गुंडाळी करून गुलाबी कलरची क्रॉसपट्टी आणि केशरी कलरची क्रॉसपट्टी हे दोन्ही जोडून घ्यायचं आहे. आता ही क्रॉसपट्टी आपण सरळ करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी वगैरे लावून झालेली आहे. आता आपण दुसरा भाग देखील तयार करून घेऊया आणि हुकलुक पट्टी लावून घेऊया. मग तुम्हाला मी गोट कसा लावायचा हे दाखवते. तर आता हे पुढचे दोन्हीही भाग आपण तयार करून घेतलेले आहेत. तर ह्या गोटच्या पट्ट्या एवढा तुकडा जो सरळ कपड्याचा होता तोच घेतलेला आहे, कारण तिरक्या पट्ट्या काढण्यासाठी आपल्याकडे तितकं पुरेसं कापड नाही, त्यामुळे मी सरळ पट्टीचाच गोट पुढच्या साईडला लावणार आहे. फक्त बॅक साईडला तिरक्या पट्टीचा गोट लावणार आहे, कारण कापड आपल्याकडे मोजकं शिल्लक राहिलेलं आहे.
तर हे पहा, सरळ पट्टीचा देखील खूप छान असा गोट आलेला आहे. तर आपला गोट आता तयार झालेला आहे. तर मी दुसऱ्या भागाला देखील गोट लावून घेते. आता आपण बॅकचा पार्ट तयार करून घेऊया. तर इथे मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हे जो कपडा शिल्लक राहिलेला आहे हा थोडासा तिरक्यामध्ये आहे, म्हणून मी यातल्या तिरक्या पट्ट्या गोटसाठी घेणार आहे. तर ह्या पट्ट्या एकमेकाला जोडून मी आता गोट लावून घेणार आहे. तर गोट कसा लावायचा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही, कारण ह्यावर देखील बरेच व्हिडिओ आहेत. तुम्ही म्हणाल तर मी पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. तर आता गोट लावून झाल्यानंतर आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. तर पाठीचा भाग आपल्याकडे सरळ येईल असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती जो पुढचे भाग आहेत ते आपल्याकडे उलटे येईल असे ठेवून घ्यायचं आहे आणि शोल्डरची टीप मारून घ्यायची आहे. शोल्डरची टीप मारताना मुंड्याकडच्या साईडला पाव इंच आणि गळ्याकडच्या साईडला अर्धा इंच येईल अशा पद्धतीने तिरकी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर आपण बाही तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन्ही बाही समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत आणि जो 1.5 इंचाचा भाग आपण हातशिलाईच्या पट्टीसाठी सोडलेला होता तो अशा पद्धतीने दुमडून घडी टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊजला बाही जोडून घेऊया. तर बाहीच्या ज्या भागाला कट मारलेला आहे तो भाग ब्लाऊजच्या पुढच्या भागाला जॉईन करायचा. पहा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. दोन्हीही भाग, बाहीचा भाग आणि ब्लाऊजचा भाग दोन्ही सरळ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि बाही ब्लाऊजच्या भागावरती पलटी करून घ्यायची आहे, बरोबर सेंटरला शोल्डर जिथं जोडलेला आहे तिथे, आणि बाही आपण जॉईन करून घेणार आहोत. तर आता फिटिंगसाठी पाठीचा भाग पुढच्या भागावरती असा ठेवून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला एक एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण दंडाचे माप घेणार आहोत. तर दंडघेर आपला 7.25 इंच आहे. तर इथे 7.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अगदी बरोबर 7.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे. दुसऱ्या साईडला देखील 7.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर आता कमरेचे माप घेऊया. तर कंबर आपण 9.5 इंच घेतले. तर कमरेचे माप घेऊया. कंबर आपल्या ब्लाऊजची 38 इंच आहे. तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो. तर 9.5 इंचावर एक पॉईंट दिला. दोन्हीही साईडला आपण 9.5 इंचावर पॉईंट द्यायचे आहेत. आणि जे दंडघेरासाठी आपण पॉईंट दिलेला आहे तिथून ते सरळ आपण कमरेच्या ठिकाणी जे 9.5 इंचावर पॉईंट दिला आहे तिथपर्यंत अगदी सरळ लाईन अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. दोन्हीही साईडच्या शिलाई टिपा मारून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला किती अंतर आपलं राहिलेलं आहे. पहा, मार्जिनसाठी बरंच आपला ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे. असं नाही आहे की आपण खूप कमी वगैरे काढलेला आहे, ब्लाऊज पीस कमी आहे, म्हणजे जितकं लागतं तितकंच काढलेलं आहे, फक्त क्रॉस पट्टीला जोड दिलेला आहे. तर हे कमी कपड्यामध्ये आपण ब्लाऊज पीस पूर्ण बसवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.